सिंगल युज प्लास्टिक कपच्या वापरामुळे मानवी आरोग्य धोक्यात. मार्च दोन हजार अठरापासून राज्यात सिंगल युज प्लास्टिक उत्पादनावर बंदी घातल्यानंतर देखील सध्या मोठ्या प्रमाणात थंड आणि गरम पदार्थ विकताना पन्नास मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक you कागदी कप आणि सिंगल युज प्लास्टिक सर्रास वापर होत असल्याने मानवी आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे कॅन्सरसारख्या असाध्य आजारास स्वतःहून आमंत्रण देत असल्याने शासनाने आदेश धाब्यावर बसवून प्लास्टिक आणि बिस्फेनॉलचे बनवलेले कागदी कप वापरास बंदी घालावी. याकरिता इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संघाच्या वतीने श्रीरामपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी घोलप यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष अस्लम बिन साद यांनी प्लास्टिकचे मायक्रोकण असलेले सिंगल यूज कप वापरामुळे कॅन्सर, ब्रेन ट्यूमर यासारखे इतर गंभीर आजार कसे होतात याबाबतचे विविध वैद्यकीय अहवालाद्वारे निदर्शनास आणून देत श्रीरामपूर शहर सुरू असलेले सिंगल युज प्लास्टिक आणि कागदी कप वापर यावर कारवाई करावी अशी मागणी निवेदनद्वारा केली. यावेळी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष अस्लम बिन साद, सलीम खान पठाण, जयेश सावंत, रवींद्र असने, ॲडव्होकेट शेळके, सय्यद एजाज, मयूर पिंपळे, संदीप असने, कासम शेख, विजय बारसे, रियाज खान पठाण, अमोल शिरसाट, अजिंक्य पटेकर, इनायत आतार, राजेंद्र सूर्यवंशी, अल्ताफ शेख, अकबर शेख, कचरू लोहकरे, शोएब शाह, अखिल सुन्नाबाई, अमोल साबणे, इम्रान शेख, गणेश ताकपिरे, शफीक शेख यासह जिल्ह्यातील विविध इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडियाचे पत्रकार, संपादक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.